नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे सोयाबीनवर येल्लो मोझॅकचं प्रमाण.
असं दाखवा ना.
मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये कवठा या गावला येल्लो मोझॅकचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे झाडं उपटून बघितलं आहे, पूर्ण शेतभर झाडं उपटण्याचं काम चालू आहे. जिथं जिथं पिवळे झाडं दिसत आहे तिथं तिथं हे झाडं उपटून नष्ट करण्याचे काम चालू आहे. परंतु हा चारकोल रॉट असल्यामुळे याला तुम्ही उपटून काढण्याशिवाय जगात कुठलेही औषध नाही. याला फक्त सुरुवातीपासून पांढऱ्या माशीचं नियंत्रण जर करता आलं तर हा रोग थोड्याफार प्रमाणात का होईना कंट्रोलमध्ये राहतो. परंतु हा जर वाढला तर 2 ते 4 दिवसामध्ये पूर्ण शेतभर तुम्हाला पसरलेला दिसेल. सुरुवातीला 2-4 झाडं 2-4 झाडं दिसत होते, परंतु 8-10 दिवसामध्ये एवढं भयानक रूप घेतलं आहे की शेवटी शेतकऱ्याला शेतामध्ये ट्रॅक्टर चालवावा लागला. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे, कारण गेल्या वर्षी सुद्धा अशाच प्रकारचा रोग आला होता. परंतु अर्ली व्हेरायटी ज्यांचे सोयाबीन होते त्यांना कुठे 2-4-5 क्विंटल सोयाबीन झालं, परंतु यावर्षी त्याच्याही अगोदर हा रोग शेतकऱ्यांच्या सोयाबीनवरती आलेला आहे. म्हणून बघू शकता शेतकरी मित्रांनो, उभ्या पिकामध्ये सोयाबीनच्या रोटावेटर करण्याची पाळी आज शेतकऱ्यावर आलेली आहे. अनाठाई खर्च करून शेती ही नापीक न परवडणारी होतंय असं भविष्यात दिसायला येतंय, कारण हा व्हायरस, कोरोना व्हायरस ज्याप्रमाणे पसरला आहे त्याचप्रमाणे या व्हायरसचं सुद्धा प्रमाण सर्वत्र धीरे धीरे पसरत आहे. तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचा जर रोग आढळलाच आणि वेळेवर जर नियंत्रण जर शक्य झालं तर पांढऱ्या माशीच्या नियंत्रणाचा उपयोग करा, औषधी फवारणी करा. थोड्याफार प्रमाणात का होईना ते क्षेत्र वाचू शकते, परंतु जर वेळ झाली आणि परिस्थिती हाताबाहेर जर गेली तर या प्रकारे शेतकऱ्यासमोर संकट येईल. भविष्यामध्ये सोयाबीनकड कोणी बघणार नाही, कोणी पेरणार नाही. गेल्या वर्षी फुलेच्या जेवढ्याही व्हेरायट्या होत्या त्या सगळ्यांवरती हा रोग आलेला होता, परंतु यावर्षी शेंगा कुठल्याही भरण्याच्या परिस्थितीमध्ये नसतानासुद्धा यावर्षी हा मोठ्या प्रमाणामध्ये रोग आपल्याला आढळून आलेला दिसत आहे. तर मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारचे येल्लो मोझॅकचे झाडं दिसेल त्यांनी ते उपटून नष्ट करावे.
अन्यथा ही वेळ सर्व शेतकऱ्यांवरती येऊ शकते, कारण याला जगात कुठलंही औषधी नाही. त्यामुळे शक्य झाल्यास थोड्याफार प्रमाणामध्येच याला आवाक्यात आणण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा हवालदिल होणार नाही, अडचणीत सापडणार नाही. तसंही यावर्षी खूप पावसाने झोडपलं आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल आहेच. परत पिकांची जोमदार वाढ न झाली, मुळांना अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे पहिलेच पीक हे मोठ्या संकटात सापडलेले होते. त्यावर येलो मोझॅकसारखे मोठं भयानक व्हायरस रोग आल्यामुळे आज शेतकऱ्यांवरती शेतामध्ये उभ्या पिकामध्ये रोटावेटर चालवण्याची वेळ आली. तसंही आर्थिक धोरणामध्ये शेतकऱ्या सुरुवातीपासूनच भरडला जातोय. अशाही दुष्काळी परिस्थितीमध्ये सोयाबीनला अजूनसुद्धा व्यवस्थित भाव नाही, त्यामुळे शेतकरी पहिलेच अडचणीमध्ये सापडलेला आहे. वरून अशा प्रकारे व्हायरस आलेला असल्यामुळे शेतकरी पुन्हा चिंतेमध्ये पडला आहे. पुढल्या वर्षी सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट होईल असं शास्त्रज्ञ सांगतायत, कारण गेल्या वर्षीपासून सोयाबीन पिकतच नाही आहे, कारण हा रोग सर्वत्र वाढत चाललेला आहे. तर याचा उपाययोजनासुद्धा कुठे मार्गदर्शनसुद्धा मिळत नाही आणि याचं कुठले औषधीसुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे शेतकरी खूप खूप आणि खूप अडचणीत सापडलेला आहे. तर मित्रांनो, जर आपल्या शेतावर अशा प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव जर आढळला असेल तर वेळीच जे होईल ते झाडं उपटून थोड्या का प्रमाणात होईना आपलं पीक वाचवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना सुद्धा पाठवून त्यांना जागरूक करा, कारण अशा प्रकारची वेळ सगळ्यांवर येऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून ते जागरूक होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.